Shri Swami Samarth. तर समाजातील बहुतांश सर्वच स्तरातील व्यक्तींना कमी जास्त अडचणीचा काल आर्थिक बाबतीत येतोच. तर व्यक्तींच्या जीवनातील आर्थिक अडचणी हे त्या व्यक्तीच्या पूर्वकर्मानुसार घडते. जसं की मी आदल्या व्हिडिओमध्ये, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी कर्माबाबत बोलत असते की तुमचे कर्म चांगले ठेवा. तुम्ही तुमच्या पूर्वजन्मात किंवा ह्या जन्मात जर काही चुकीचे कर्म केले असतील, कोणाला दुखवलं असेल, कोणाला त्रास दिला असेल, कोणाला छळलं असेल, तर त्याचे भोग म्हणून या अडचणी आपल्या आयुष्यात येतात. त्यामुळे मी नेहमी सांगते की तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवा, जेणेकरून आपला पुढचा फ्युचर हे खूप चांगलं आपण घालवू शकू. आपल्याला काही आयुष्यात प्रॉब्लेम्स येणार नाही आणि जे काही प्रॉब्लेम्स येतील ते आपल्या चांगल्या कर्मामुळे खूप कमी झालेले आपण बघू शकतो. तसंच आपल्या चांगल्या कर्माचं फळ हे आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा मिळतं. त्यामुळे आपले कर्म चांगले ठेवाच. सो मेन पॉईंट आपला आहे, आर्थिक परिस्थिती का उद्भवते, आपल्याला का फेस करावी लागते, पैशांच्या बाबतीत चणचण असते प्रत्येक घरात आपण जर बघितलं गेलं, ह्याचे बरेच रिझन असतात आणि बरेच त्याचे उपाय असतात. पण त्याच्यातले असे 2-3 जे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. खूप सोपे आणि साधे पद्धतीचे उपाय जे तुम्ही रोज करू शकता, त्याच्यासाठी काही तुम्हाला वेगळं असं काही लागणार नाही आहे. तर सांगायला गेलं की आजच्या कलयुगात प्रत्येक घरात नवरा बायकोने जॉब करणं गरजेचंच आहे, कारण का महागाई एवढी वाढली आहे, मुलांची फीज आपल्याला बघायचे, त्यांचं करिअर बघायचं आहे, प्रत्येक गोष्टी आपल्याला मॅनेज करायची आहे आणि ते सगळं मॅनेज करण्यासाठी आपल्याला एकच गोष्ट आपल्या आयुष्यात गरजेची आहे, ती म्हणजे पैसा. पैसा जे आपली इन्कम येते, जी मंथली इन्कम येते किंवा जो काही पैसा आपल्याला दर महिना येतो ती स्टेबल असणं किंवा त्याच्यात वाढ होणं हे खूप गरजेचं आहे आणि हे प्रत्येकाला आपल्याला वाटत असतं. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सर्वात आधी म्हणजे मी जे ते उपाय सांगण्याच्या आधी एक सरळ मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुमचे कर्म चांगले ठेवले पाहिजे. तर आपण आत्तापासूनच आपले कर्म चांगले करावे, जेणेकरून ह्या अडचणी आपल्याला फेस कराव्याच लागणार नाहीत. तर आपण उपायांकडे जाऊया, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी मातेचा फोटो असतोच, पण तो कसा असावा हे सगळ्यांना माहीत आहे का? तर लक्ष्मी मातेचा फोटो हा बसलेल्या स्थितीत असावा, उभी लक्ष्मी माता नसावी फोटोमध्ये. लक्ष्मी मातेचा फोटो हा कमळावर बसलेला असावा आणि लक्ष्मी मातेचे दोन्ही पाय कमळाच्या पाकळ्यांनी झाकलेले असावे. उभा लक्ष्मीचा फोटो घरात नसावा. तसंच त्या लक्ष्मीच्या फोटोमध्ये चारी बाजूला हत्ती असावे, त्यांच्या सोंडेत सुवर्ण कलश असावे आणि ते लक्ष्मी मातेवर वर्षाव करताना दाखवावे असं चित्र त्या फ्रेममध्ये असावं. आणि ह्या फोटो, लक्ष्मी मातेचा फोटो तुम्ही देवघरात नाही ठेवला तरी चालेल.
ते तुम्ही कोणत्याही एका वॉलला प्रॉपर दिशा वगैरे बघून तुम्ही त्या वॉलला लावला तरी चालेल. आणि ह्याची पूजा कशी करायची, तर रोज रोज संध्याकाळी आपण जेव्हा दिवाबत्ती करतो तेव्हा रोज संध्याकाळी त्या लक्ष्मी मातेच्या फोटोला हळद कुंकू लावावं. कोणीही घरात स्पेशली जर कोण सुवासीन असेल ना त्यांनी हळद कुंकू लावावं. आणि हळदी कुंकू लावताना मी एक मंत्र देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो म्हणायचा. कारण का दिवाबत्तीची वेळ असते, लक्ष्मी माता आतमध्ये आपल्या घरात प्रवेश करते, त्यामुळे तिचं स्वागत खूप सुगंधित आणि मातेला सुगंध खूप आवडतो खूप. आणि मंगळवार आणि शुक्रवार हे 2 दिवस लक्ष्मी मातेचे असतात. मंगळवार आणि शुक्रवार या 2 दिवशी संध्याकाळी पूजा करताना बत्ताशे किंवा लाया ह्यांचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. घर प्रसन्न असावं. तुमचा जर मेन डोर असेल, मेन डोर सेफ्टी डोर तुम्ही बंद ठेवा, मेन डोर उघडा असावा जेव्हा संध्याकाळची दिवाबत्ती आपण करतो. वातावरण प्रसन्न असावं. आपण जी धूप दाखवतो तो सुगंधित असावा, कारण का लक्ष्मी मातेला सुगंध अतिप्रिय आहे, त्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट असं आहे, आपल्या देवघरात एक छोटासा पिगी बँक असावा. पिगी बँक म्हणजे आपण लहान मुलांचं कसं ते पैसे जमा करतो, एक डब्बा असतो, तो एक पिगी बँक असावा, तो स्वामींच्या नावाने असावा. आणि त्या गल्ल्यात रोज तुम्हाला जे जमेल ते तुमच्या इच्छाशक्तीनुसार जे तुम्हाला 1 रुपया 2 रुपया जे काही जमेल ते रोज तुम्ही स्वामींच्या नावाने त्या गल्ल्यात टाकावे. आणि मंथ एंडला त्या गल्ल्यातले जे काही पैसे जमा होतात ना ते मठात जाऊन तुम्ही ते दान करावे. हे खूप चांगलं असतं. दानधर्म हे आयुष्यात खूप चांगलं असतं, याने तुमची पुण्याई वाढते. सो हे तुम्ही करा, आवर्जून करा. जर कोणी करत नसेल तर आजपासून सुरुवात करा. त्यामुळे दानधर्म केलेलं हे खूप चांगलं असतं. हे गोष्ट करा. दुसरी गोष्ट, सॅलरी. आपल्याला सॅलरी क्रेडिट होते प्रत्येक महिन्याला, तर आपण काय करतो, आपल्या डोक्यात पहिला काय विचार येतो की ह्याचे द्यायचे, त्याचे द्यायचे, लाईट बिल भरायचे, मुलाची फी भरायची आहे, हा खर्च आहे, तो खर्च आहे, आपण पटापट पटापट वाटून टाकतो, बरोबर? पण हे फार चुकीचं आहे. असं अजिबात करू नका. जर तुम्ही आधी करत असाल तर ठीक आहे, पण यापुढे करू नका. का करू नये ह्याचं मी जर एक सिम्पल एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं झालं, आपल्या घरात जर कोण पाहुणे आले तर आपण आल्या आल्या त्यांना म्हणतो का की जावा, निघून जावा, लवकर जावा, असं म्हणतो का? नाही ना. आपण त्यांचा पाहुणचार करतो, कारण का आपल्या धर्मात म्हटलेलं आहे अतिथी देवो भव. म्हणजे आपल्या घरात कोण कोणत्या देव कोणत्या रूपात येईल आपल्याला नाही माहीत. आपण जो कोण आपल्या घरात येतो त्याचा आपण पाहुणचार करतो. तसंच आणि पैसे हे तर लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे आणि आपण आल्या आल्या ते वाटून टाकतो. त्यामुळे विचार करण्याची गोष्ट आहे की नाही. त्यामुळे काय करावं, जेव्हा आपली सॅलरी क्रेडिट होते तेव्हा ती पूर्ण दिवस तशीच ठेवावी आपल्या अकाउंटमध्ये, तो जराही खर्च नाही करायचा. त्याच्यातले फक्त 100-200 रुपये जे काही तुम्हाला काढायचे असतील ते फक्त काढा, देवाऱ्यात आणून ठेवा, त्याची पूजा करा. जसं आपण लक्ष्मी मातेची पूजा करतो तसंच त्या पैशांची पूजा करा, दीप धूप ओवाळा, पूजा करा आणि ते पैसे तसेच देवाऱ्यात ठेवा. भले तुम्ही ते झाकून ठेवा पण ते देवाऱ्यात तसेच ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून त्या पैशाला तुम्ही खर्च करू शकता जे काही तुमच्या अकाउंटमध्ये आहे. मग तुम्ही तुमचा जो काही तुमचा दिवसभराचा खर्च असतो त्याला तुम्ही सुरुवात करू शकता. ह्याने काय होतं, तुमचा पैशांचा साठा हा वाढतो आणि अनाठाई खर्च आपला कमी होतो, म्हणजे वायफळ खर्च आपला कमी होतो. ह्याने नक्कीच फायदा होतो, वायफळ खर्च आपला होत नाही. सो हे झालं सॅलरी, जे लोक जॉब करतात त्यांच्यासाठी. आता जे बिझनेसमॅन आहेत, जे व्यवसाय करतात त्यांनी काय करावं, तर जेव्हा तुमचा व्यवसायामधला जो काही नफा होतो, तुमच्या बिझनेसमधला जो काही प्रॉफिट होतो ना, त्याच्यातला 1% किंवा 2% किंवा 5% जे काही तुम्हाला जमेल त्याच्यातले जे काही टक्के आहेत ती अमाऊंट तुम्हाला मठात जाऊन दान केले पाहिजे, ते पण गुप्त दान केले पाहिजे. कारण का जेव्हा आपण स्वामींना साक्षी ठेवून, आणि हे दान करताना स्वामींना साक्षी ठेवायचं, तर महाराजांना प्रार्थना करून महाराजांना सांगायचं की मी हा जो काय व्यवसाय केला आहे तुमच्या कृपेमुळे, जे काय आहे ते तुमच्या कृपेमुळे आहे मी आता, आणि हा जो प्रॉफिट झाला याच्यातला एवढी एवढी अमाऊंट, 1% 2% जी काही अमाऊंट आहे एवढी अमाऊंट मी दान करणार आहे मठात जाऊन, आणि स्वामींच्या साक्षीने ती अमाऊंट जी आहे ती गुप्त दान करावी मठात जाऊन, कोणाला गाजावाजा न करता, आजूबाजूला कोणाला न सांगता गुप्त दान करावी. यात महाराजांना व्यवसायात भागीदार केल्याचे गुप्त तत्व आहे आणि ज्या व्यवसायात महाराज भागीदार आहेत तो व्यवसाय निश्चितच भरभराटीस लागतो, त्यामुळे गुप्तदान केलंच पाहिजे. आणि जे व्यवसाय, जे नोकरी करतात तेही दान करू शकता, गुप्तदान करू शकता. जे मी सांगितलेलं की तुम्ही जे पेटीमध्ये गल्ल्यामध्ये जे साचलेलं असतं जमा करतात ते तुम्ही मठात जाऊन मंदिरामध्ये जाऊन दान करू शकता. दानधर्म केल्याने खूप पुण्याई वाढते, त्यामुळे दानधर्म करा. आणि सर्वात शेवटी म्हणजे नित्यसेवेमधले आपण जर स्वामी सेवेकरी आहोत तर नित्यसेवामध्ये रोज 11 माळी जप स्वामींचा झालाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा रोज 11 माळी जप झाला पाहिजे. गुरुचरित्राचा 14वा अध्याय हा रोज पठण झाला पाहिजे. आणि जमल्यास मंगळवारी आणि शुक्रवारी श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त हे वाचन झालंच पाहिजे. जर पठण करता येत नसेल, जर वाचता येत नसेल तर श्रवण करा, पण हे आवर्जून करा. तर हे जे मी तुम्हाला 2-3 गोष्टी ज्या मी सांगितल्या आहेत, जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, सेवा केल्या जातील. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.